नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पाहूयात भाजपच्या वाळकी येथील सभेची. काँग्रेसकडे कुठला अजेंडा आहे असा सवाल उपस्थित करत या देशात गेल्या सत्तर वर्षात जे झालं नाही ते गेल्या पाच वर्षात घडलंय असं प्रतिपादन खासदार दिलीप गांधी यांनी केलंय. वाळकीमध्ये भाजपकडून युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी सभा घेण्यात आली. या सभेत गांधी यांनी सरकारच्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडलाय. या सभेत गांधी नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात.
काँग्रेसकडे कोणता अजेंडा आहे? या देशातल्या गेल्या सत्तर वर्षात जेवढं घडलं नाही, एक साधं उदाहरण आहे. आता या वाळकी गावामध्ये एकही कुटुंब असं नाहीये की ज्याच्या घरामध्ये उज्ज्वला गॅस नाहीये. स्वातंत्र्यापासून तर दोन हजार चौदा पर्यंत या देशातल्या बारा कोटी लोकांच्या घरामध्ये गॅस होता आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना उज्ज्वला नाव त्याला दिलं आणि त्याच्यातून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत तेरा कोटी लोकांना, किती तेरा कोटी परिवाराला उज्ज्वला गॅस दिलं आणि त्या माझ्या माता भगिनीला ज्या धुरापासूनचा वचत केलं, तिची क्रयशक्ती वाढवली, तिची इच्छाशक्ती वाढवली आणि त्याच्यातनं त्या माऊलीला एक आत्मविश्वास आपल्याबद्दल निर्माण झाला. या पद्धतीचा विषय केला. आता कोणी सांगितलं की भले बँकेत खाते उघडले नाही. पंतप्रधान असताना इंदिरा गांधीजीने एकोणीसशे अडुसष्ट साली सगळ्या बँकांचं राष्ट्रीयकरण केलं आणि त्याच्यातून म्हणाले होते की सगळ्याला बँकेची दरवाजे ही सर्वसामान्य माणसाला उघडी झाली पाहिजे. परंतु दुर्दैवाने झाली का हो? मग त्याला जनधन नाव दिलं आणि ती योजना जनतेला आवडली आणि त्याच्याचमुळे तेहतीस कोटी लोकांनी जनधनच्या माध्यमातून बँकेत अकाउंट उघडले. या सरकारने त्याला पाच हजार रुपयाचं कॅश क्रेडिट दिलं, क्रेडिट कार्ड त्याला दिलं. म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून बरेचसे विषय आहे सांगण्यासारखे आणि त्याच्यातून एक आत्मविश्वास लोकांमध्ये निर्माण झाला. मुद्रा लोनच्या माध्यमातून बिगर जामीनचं बिगर तारणाचं कर्ज दिलं, असं कितीतरी विषय झाला. बंधूंनो, तुम्ही मला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा निवडून दिलं. हे निवडून देत असताना एका भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून दिला. मला जैन समाजाचं म्हणून कोणी निवडून दिलेलं नाहीये, तर मला निवडून दिलं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कमळाच्या चिन्हावर उभा राहिला म्हणून मला लोकांनी निवडून दिलं. जातीवर मला नाही निवडून दिलं कोणी. मी सगळ्या जातीच्या सगळ्या समाजाच्या सुखदुःखाशी समरस झालो आणि त्याच्यातून जनतेने मला दिलं आणि मला मिळालेल्या संधीचा मी माझ्या मतदारसंघासाठी जितका विकास करता येईल तेवढा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.